मागच्या व्हिडिओत मी बोलल्याप्रमाणे कुडूक कोंबडी कशी ओळखावी व कुडूक कोंबडी अंड्यांवरती कशी बसवावी मी ह्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. आणि कुडूक कोंबडी का पडते तर मी आता सांगणार आहे. तर खूप क वर्षापासून पारंपरिक पद्धतीने आपल्या खेडेपाड्यात आजी लोक खुडूक कोंबडी खुडूक पडली तर अंडी बसत होती त्यांच्या खाली, तर त्याच्या अंड्यातून उबवणी करून पिल्ली बाहेर काढत होते. आणि आणि जसजसं काळ बदलत गेला तसतसं ती ग पारंपरिक पद्धतीनं विलुप्त होत गेली आणि थोडीशी विलुप्त होत गेली. आणि जसजसं ग तंत्रज्ञान आला, तंत्रज्ञानचा काळ आला, मग खुडूक कोंबडीच्या जागी आता काय आलेलं आहे ट्रेंडिंगमध्ये एग इन्क्युबेटर मशीन, हे जे जास्त प्रमाणात ब पिल्ली बाहेर काढतात. ब पिल्ली लाखोनं पिल्ली मशीनमधनं निघते दररोज आणि सेल पण होतं. जसं डिजिटल, जसं सोशल मीडिया वाढत गेलं तसं लोकसंख्या पण वाढत गेली आणि लोकसंख्या वाढल्याप्रमाणे आपल्या भारतामध्ये चिकन, अंडी यांच्या मोठ्या प्रमाणात व ग मागणी पण वाढत गेली. जसं मागणी वाढत गेली तसं त्याचा व्यवसाय पण जास्त होत गेला. आणि आता शहरी भागामधला तरुण जे आहेत, एकेका तरुणांना माहिती असेल आणि त्यांनी आता व्यवसाय पण काढलेला आहे कोंबड्यांचा. आणि जे शहरी भागात आता तरुण आहेत त्यांना पण आता नाही माहिती एकेकांना तरुणांना की कुडूक कोंबडी कशी बसवायची आणि व्यवसाय कसं करायचा. आयडिया तर असतं पण कोंबड्यांबद्दल त्यांना माहिती नसते की यांना कसं कोंबडी कुडूक बसते, मग अंड्यावरती कसं बसवतात, ते सगळं त्यांना माहिती नसतं. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे कुडूक कोंबडी का बसते, म्हणजे कुडूक कोंबडी कुडूक का होते, कारण काय. तर कारण हे आहे की ते जे अंडी देते तर ते अंड त्यांना एक बाळ, एक मुलाप्रमाणे वाटतं त्यांना, एक मुलाप्रमाणे ते सांभाळ करते अंड्याला. म्हणजे त्यांची पिढी वाढवण्यासाठी ती अंडी देत असते, त्यांचा वंश वाढवण्यासाठी ते अंड देत असते कोंबडी. जसं मानवाच्या स्त्रियांच्या बाबतीत नऊ महिन्यांनी डिलिव्हरी होते, तसंच कोंबडीच्या बाबतीत एकवीस दिवसांनी अंड्यातून पिल्ली बाहेर काढते. पिल्ली अंडी घोळून अंड्यातून पिल्ली बाहेर काढत असते. तर असं म्हणून ते कोंबडी खुडूक पडते, पिल्ली बाहेर काढण्यासाठी अंड्यांवरती बसून पिल्ली बाहेर काढते. तर आता पुढचं आहे की कुडूक कोंबडी कशी ओळखावी. तर जे जेव्हा गावरान कोंबडी पूर्णपणे सहा महिन्याची होते, परिपूर्ण होते आणि अंडा अंडी द्यायला चालू करते, एक ते वीस दिवसपर्यंत ते पंचवीसपर्यंत एक एक गावरान कोंबडी तीस दिवसापर्यंत, एक महिन्यापर्यंत पण अंडी देऊन ती खुडूक पडतात. आणि ज्या ठिकाणी ते दररोज कोंबडी अंडी देते तर त्याच ठिकाणी ते बसते, त्याच ठिकाणी बसून राहते, ती अजिबात उठत नाही. तर दुसऱ्या कोंबडी जर का अंडी दिले तर ते अंडी चोरून आपल्या खुशीत घेऊन म्हणजे पोटाखाली घेऊन ते त्याच्यावरती बसत असते आणि अजिबात उठत असते. आणि आपण जर तिच्या जवळ गेलो तर शरीर फुगवते, पंख पसरवते आणि तिचं जे वरचा तुर्रा असतो तर ते पांढरसर असं लालसर असं पांढरसर होते आणि वजन सा दीड किलोवरचं एक किलोवरचं एक सातशे आठशे ग्रामपर्यंत कमी होते. आणि कोंबड्या चरत असतात तर इतर क कोंबड्यांना सोडून दुसरीकडं म्हणजे ती वेगळी कोंबडी चरत असते, खुडूक कोंबडी सपरेट चरत असते. जर का कोंबडा आला तिचा जवळ तर एक कर्कश आवाज काढते, कोंबड्याला जवळ येऊ देत नाही, एकटी राहते. आणि ग आणि ज्या ठिकाणी ती बसलेली असते तर तिच्याजवळ आपण गेलो, ते उचलून आपण बाहेर सोडलं तिला, पण ती दोन सेकंदात परत त्या जागी येऊन बसते. आणि परत आपण तिला श तिच्या अंडी आपण शिवायला लागलो, ती घ्यायला लागलो तर आक्रमक होते, टोची देते आणि असं आक्रमक होऊन ग ओढत असते आणि पसरवते पूर्ण आणि खुडूक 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 असा आवाज काढते. विशिष्ट प्रकारचं आवाज ती काढत असते. तुमच्या फार्ममध्ये तसं आढळल्यास समजून जायचं की ती कोंबडी खुडूक पडलेली आहे. ह्याच्यात तुम्हाला काय प्रश्न पडला असेल तर मला तुम्ही मेसेज करू शकता. मी तुम्हाला मेसेजच्या थ्रूनी सांगते की खुडूक कोंबडी कशी अजून ओळखावी म्हणून. ही झाली आता खुडूक कोंबडी कशी ओळखायची. तर आता दुसरा प्रश्न आहे की खुडूक कोंबडी अंड्यांवरती कशी बसवायची. आता खुडूक कोंबडी आता खुडूक बसली समजलं तुम्हाला, तर एक टोप घ्यायचा, एक बुट्टी घ्यायची किंवा आपलं तेलाचं डब्बा भेटतं लोखंडाचं, सूर्यफूलचं, तर ते घ्यायचं. त्यात भाताच्या तुसा टाकायचा, तूस, परत कडुलिंब कडुलिंबाचा पाला टाकायचा त्याच्यात तोडून हातानं, आणि परत एक लसणाचा गड्डा त्यात टाकायचा. आणि थोडीशी सेफ्टीसाठी म्हणजे त्यात भाताचा तुसात चुना पण थोडंसं मिक्स करून तुम्ही टाकू शकता. आणि अंडी तुमच्याकडं जर का हे महत्त्वाचं गोष्ट म्हणजे तर कोंबडी, गावरान कोंबडी ही बारीक असेल तर, म्हणजे शरीरानं ती लहान असेल तर तिच्या ग- पोटाखाली एक ते पंधरा ग- अंडी ठेवावी. कारण जा जर का तुम्ही जास्त एकवीस बावीस अंडी ठेवला तर ती अ, अडचण होतो तिला घोळायला आणि अंडी बाजूला राहतात आणि ती अंडी थंड होऊन ती खराब होऊ शकते. त्याच्यामुळं ती अंड्याचं म्हणजे अ, तिच्या शरीराचा आहे ना साईज बघा, तिचा आकार बघा की तिच्या अ, पोटाखाली किती अंडी मावू शकतात. आणि जर का मोठी कुडूक कोंबडी असेल तर तिच्या पोटाखाली एकवीस अ, अंडी बसवा आणि जर का ती शरीराने बारीक असेल तर पंधरा अंडी बसवा. आणि बसं झालं नं अंडी ठेवल्यानंतर ना तुम्हाला जेवढी अंडी ठेवायची अ, ठेवा, त्या तिच्या साईजनुसार ठेवा. आणि हळुवारपणे को कुडूक कोंबडीला घेऊन तिच्या अ, अंड्यांवरती हळुवारपणे अ, ठेवा, जसं अंडी तुटू नये त्याची काळजी घ्या तुम्ही. आणि त्याच्यावरती कुडूक कोंबडी अंड्यांवरती हळुवारपणे ठेवा आणि त्याच्यावरती बुट्टी झाका. आणि दुसऱ्या दिवशी परत अ, बुट्टी उघडा, तिला चरायला सोडा पाच सहा मिनटं. ती जाऊन अ, राखेत किंवा मातीमध्ये जाऊन ती अ, अंगणात जाऊन चरून परत अ, अन्न खाऊन परत ती फ्रेश होऊन परत त्या अंड्यांवरती येऊन बसते. असं दोन तीन दिवस तुम्ही केला तर तिला सवय होते त्या को अंड्यांवरती जाऊन बसायला आणि घोळत राहते ती एकवीस दिवसापर्यंत, नाही अठरा दिवसापर्यंत ती घोळते. आणि एकवीस दिवस झाल्यानंतर अंड्यातनं पिल्ली बाहेर काढते आणि पिल पिल्लीचं पिल्ली बाहेर काढलं तर महिनाभर चरवते पिल्लांना, क शिकवते अन्न कसं खायचं कसं काय, पिल्लांना सगळं शिकवते. आणि परत अ, तिचा तुरा लाल होतो आणि लाल झाल्यानंतर मग परत अ, चालू करते अंडी. मग परत अ, पंचवीस वीस दिवस परत अंडी देते, परत कुडूक बसते. असं भरपूर भरपूर वेळा ती कुडूक बसते व पिल्लं बाहेर काढते. म्हणजे अशा प्रकारे अ, झा अशा प्रकारे कोंब कुडूक कोंबडी अ, ओळखावी व अशा प्रकारे कुडूक कोंबडी अंड्यांवरती ना बसवायचा असतो. आणि आता मी पुढच्या पण व्हिडिओमध्ये आता सांगणार आहे की पाचशे ते हजार किंवा शंभर पिल्लांची ब्रूडिंग रूम कशी करावी व ब्रूडिंग कसं अ, करावी हे पूर्ण प्रॅक्टिकली मी तुम्हाला अ, सांगणार आहे. आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा अ, Chaitra Poultry Farm या यूट्यूब चॅनेलवरती.